आणि आपण सर्वांनी मला या ठिकाणी या व्याख्यानासाठी निमंत्रित केलं, माझा यथोचित सन्मान केला आणि नेमस्त विषयावर आपल्याशी संवाद करण्याची जी संधी प्राप्त करून दिली याबद्दल मी शिक्षण मंडळाचा मनापासून आभारी आहे. दुसरे, तुमचेही मला आभार मानले पाहिजेत, कारण जवळपास किमान एक तास तुम्ही मला ऐकणार आहात. तुमची सहनशीलता तिथपर्यंत टिकेल यासाठी पहिलेच अगोदर आभार मानून घेतो. कारण शाळेचं कामकाज ज्यावेळेला आपण शिक्षणाच्या पलीकडे म्हणतो तेव्हा अलीकडे नक्कीच काहीतरी असलं पाहिजे का नाही? अलीकडे असल्याशिवाय पलीकडे असूच शकत नाही. मध्ये परीक्षा आहे, मग परीक्षेच्या अलीकडे काय असेल कोण सांगेल का मला? जरा सांगितलं तर बरं होईल, जरा मला पुढे जाता येईल. अलीकडच्या शिवाय पलीकडे नाही ना, मग अलीकडे काय? जरा कुजबूज येते मला ऐकू, त्याचा आधार घेऊन आपलं म्हणतो. काही जण काय बोलायचं सोडून देतील, नको कशाला बोला, त्याच्यापेक्षा चुकलं बिकलं तर काय, चुकलं तर चुकू द्या, आपण त्यासाठीच येत आहोत. बऱ्यापैकी उत्तर मला दिसतात की अलीकडे काय आहे, अलीकडे काय, दोन गोष्टी आहेत. अहो आम्ही शिकवतो आणि विद्यार्थी शिकतात परीक्षेच्या अलीकडं. दोन गोष्टी आहेत, अध्ययन अध्यापन प्रक्रिया अलीकडे आहे, बरोबर आहे ना? हे तर उत्तर अगदी रास्तच आहे. मध्ये परीक्षा आहे आणि मग त्याच्या पलीकडे काय आहे? झाली परीक्षा, पुढं काय? परीक्षा झाली, पुढं काय? त्याच्या पलीकडे काय? तुम्ही काय करता पलीकडं? नाही. परीक्षा गुण देते, वर्तनाचा विचार करत नाही. गुण समान असले तरी वर्तन सारखे असेलच असे नाही, आणि गुण आणि वर्तन यांचा सहसंबंध. म्हणजे परीक्षा गुणावर आधारित आहे आणि वर्तन एका बाजूला पडतं. अशा प्रकारच्या घटना सध्या अनेक घटना घडतात, तुम्हालाही माहिती आहे. पेपरमध्ये आपण वाचतोच की का नाही वाचत? अगदी 2 दिवसापूर्वी IIT Powai मुंबईमध्ये एका विद्यार्थ्यांना, आता IIT पोवईला ॲडमिशन मिळणं not a joke, म्हणजे भारतामध्ये एक नामवंत संस्था आहे. IITच्या विद्यार्थ्यांनी तिसऱ्या मजल्यावर उडी टाकून जीव दिला. 2 दिवसापूर्वीची गोष्ट आहे. MBBSच्या वैशंपायन मेडिकल कॉलेज सोलापूरच्या विद्यार्थ्यांना हॉस्पिटलमध्येच आत्महत्या केली. मेडिकल कॉलेजला जाणं एवढं सोपं असतं का? त्याला किती मेरिट असेल? अशी एक नाही, मी तुम्हाला किमान 25 उदाहरणं सांगू शकेन, अगदी IIT MBBS उदाहरण.
ह्यांचं काय मेरिट कमी नाही हो. मग एवढं मेरिट असताना असं का घडावं, ह्यांचं वर्तन असं काय यावं? परीक्षेत तर उत्तम गुण आहे. अगदी महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये झालेला आम्ही तपासणी करतो IQची, बरोबर आहे का नाही? इंटेलिजंट कोशंटची आम्ही तपासणी करतो, त्याला बुद्ध्यंक असं म्हणतात. तुम्ही जे पेपरमध्ये मार्क देता का नाही, तो सुद्धा एक बुद्ध्यंकच आहे. फक्त त्याला शिक्षणशास्त्राच्या भाषेमध्ये मेंटल एज असं म्हटलेलं आहे. जो IQ हा अल्फ्रेड बिने याने शोधून काढला 1905, जर्मन शिक्षणशास्त्र 1905, 1905ला यानं शोधून काढला. किती वर्ष झाली हो? आज वर्ष झाली किती? 120 वर्ष झाली. आपल्याकडे अजून तेच चालू आहे. बऱ्याचशा देशांनी ते नामशेष करून टाकले. एका सेमिनारमध्ये मी मुंबईला जेव्हा गेलो होतो तेव्हा हा असा विषय निघाला. तेव्हा मी म्हटलं, बाबा अहो अल्फ्रेड बिनेने हे सांगितलेलं आहे, तो फॉरेनचा डॉक्टर रे मकाई आम्हाला शिकवायला होते. सुदैवाने माझा PhD content स्कॉटलंडला तपासायला त्यांच्याकडे गेला होता. आणि म्हणून मी त्यांना विचारलं की अहो अल्फ्रेड बिनेनं हे सांगितलंय. तेव्हा ते म्हणाले, who is Alfred Binet? मी म्हटलं, what are you asking sir? अहो तुमच्याच देशातला तुम्ही म्हणताय who is Alfred Binet? Alfred Binet त्यावेळेला होता म्हटले. सजगता हे ऐकून तुम्ही सजग झाला किंवा नाही, तुम्हाला पटलं किंवा नाही ऐकून, का नाही पटलं? पटलं नसेल तर थांबतो मी, तर पटलं असेल तर पुढे जातो. मी काय बोललो याचं काय पटलं का तुम्हाला? हे बरोबर आहे, बोलताय ते बरोबर आहे. अरे वा, छान, तुमचं अभिनंदन म्हणतो. हा, किमान पटलंय तरी. हा, दुसरा एक शब्द आहे तो खूपच महत्वाचा, प्रत्येकाच्या जीवनामध्ये एवढा महत्वाचा आहे, तो मला दिसत नाही, कदाचित माझ्याकडे तो नसेल. दुसरा शब्द दुसरा आहे तो ॲक्सेप्टन्स, स्वीकार. माझं चुकतंय याचा स्वीकार. मला एकही माणूस आज तगायत मला भेटलेला नाही माझं चुकतंय म्हणणारा. तुमच्या घरातल्या माणसांना विचारून बघा, नवरा बायकोला काय म्हणतोय, कोणाचं चुकतंय? स्वीकार करणार असाल तर तुमचं मनापासून अभिनंदन आहे. तर मग कृती करायला आपण जावं की काहीतरी आपल्याला कृती करता आहे, काहीतरी आपल्याला त्यातनं घडवता आहे. मग काय करावं लागेल? पहिली गोष्ट मी सांगतो, तुम्हाला परीक्षा घ्यावी लागेल. आता माझं सगळं ऐकल्यामुळं असं मी म्हणू का परीक्षाच घेऊ नका?
ताणविरहित पोरं शिकतात. दुसरं वैशिष्ट्य आहे, वय वर्ष 7 पर्यंत पोरं शाळेतच जात नाही. आपलं शिक्षण कितव्या वयापासून सुरू होतं जरा बघा. 7 वर्षापर्यंत पोरं शाळेतच जात नाही. पालकांना सांगितलेलं असतं पोराची घरी पोराला काय काय अनुभव द्या, अनुभवाची यादी दिलेली असते पालकांच्या. 7 वर्षापर्यंत पोरं घरी चांगले शिकतात आणि पुस्तकी ज्ञानापेक्षा जगण्यातल्या ज्ञानाला ते महत्त्व देतात, वास्तवातल्या ज्ञानाला महत्त्व देतात, व्यवहारिक गोष्टीला महत्त्व देतात. आणि म्हणून परीक्षा नावाची बाब त्यांनी काढून टाकलेली आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, कोणावर टीका करायचा माझा उद्देश नाही. त्यांच्या शाळेमध्ये दोन गोष्टी नाही, एक धर्म नाही आणि देव नाही. मग त्यांनी काय सांगितलेलं आहे, धर्म आणि देव तुमच्या घरात. तुम्हाला जे साजरं करायचं असेल तुम्हाला ती मुभा आहे, आमच्या इथं नाही, तिकडं पूर्णपणे तिची बंदी आहे. हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. कोणतीही स्पर्धा नाही, प्रथम क्रमांक द्वितीय क्रमांक असला प्रकार नाही. चांगला माणूस घडवून पुस्तक वाचा, David Graeber, In Search of True Education, Govindas चाफेकरांनी त्याचं भाषांतर केलेलं आहे. पुस्तक वाचा, त्यात 14 शाळांचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. त्यातलं सडबरी स्कूल तुम्ही जर वाचलं, नीलची शाळा तुम्ही जर पुस्तक वाचलं, तुमच्या असं लक्षात येईल, अरे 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 शिक्षण म्हणजे काहीतरी वेगळीच संकल्पना राबवतात आणि जगात मार्केट आहे त्या विद्यार्थ्यांना. तर तुम्ही परीक्षा घ्या बरं का, तुम्ही परीक्षा घ्या, मी तुम्हाला सांगितले शासनाचं बंधन आहे म्हणून घ्या. पण माझी एक तुम्हाला विनंती आहे, मला एक तास दिला, एक तासामध्ये मी संपवतो. माझी एक तुम्हाला विनंती राहील, तुम्ही परीक्षा घ्या, परीक्षेचे तुम्ही गुणही द्या, तुम्ही देता, पण विनंती आहे की तुम्ही वर्तनाचा सुद्धा विचार करा. ताणविरहित पोरं शिकतात. दुसरं वैशिष्ट्य आहे, वय वर्ष 7 पर्यंत पोरं शाळेतच जात नाही. आपलं शिक्षण कितव्या वयापासून सुरू होतं जरा बघा. 7 वर्षापर्यंत पोरं शाळेतच जात नाही. पालकांना सांगितलेलं असतं पोराची घरी पोराला काय काय अनुभव द्या, अनुभवाची यादी दिलेली असते पालकांच्या. 7 वर्षापर्यंत पोरं घरी चांगले शिकतात आणि पुस्तकी ज्ञानापेक्षा जगण्यातल्या ज्ञानाला ते महत्त्व देतात, वास्तवातल्या ज्ञानाला महत्त्व देतात, व्यवहारिक गोष्टीला महत्त्व देतात. आणि म्हणून परीक्षा नावाची बाब त्यांनी काढून टाकलेली आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, कोणावर टीका करायचा माझा उद्देश नाही. त्यांच्या शाळेमध्ये दोन गोष्टी नाही, एक धर्म नाही आणि देव नाही.
मग त्यांनी काय सांगितलेलं आहे? धर्म आणि देव तुमच्या घरात. तुम्हाला जे साजरं करायचं असेल, तुम्हाला ती मुभा आहे, आमच्या इथं नाही. तिकडं पूर्णपणे तिची बंदी आहे. हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. कोणतीही स्पर्धा नाही, प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक असला प्रकार नाही. चांगला माणूस घडवून पुस्तक वाचा, David Graeber, In Search of True Education. Vrinda चाफेकरांनी त्याचं भाषांतर केलेलं आहे. पुस्तक वाचा, त्यात 14 शाळांचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. त्यातलं सडबरी स्कूल तुम्ही जर वाचलं, नीलची शाळा तुम्ही जर पुस्तक वाचलं, तुमच्या असं लक्षात येईल, अरे अरे शिक्षण म्हणजे काहीतरी वेगळीच संकल्पना राबवतात आणि जगात मार्केट आहे त्या विद्यार्थ्यांना. तर तुम्ही परीक्षा घ्या बरं का, तुम्ही परीक्षा घ्या, मी तुम्हाला सांगितले शासनाचं बंधन आहे म्हणून घ्या. पण माझी एक तुम्हाला विनंती राहील, मला एक तास दिला, एक तासामध्ये मी संपवतो. माझी एक तुम्हाला विनंती राहील, तुम्ही परीक्षा घ्या, परीक्षेचे तुम्ही गुणही द्या, तुम्ही देता, पण विनंती आहे की तुम्ही वर्तनाचा सुद्धा विचार करा.